Morning. Thank you universe, thank you friends. तर मी पुस्तक वाचत आहे, Think And Grow RICH हे नेपोलियन हिल यांचं पुस्तक आहे. याचं मराठीत भा-, रूपांतर मी वाचत आहे. तर एखादा टॉपिक मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ओके, तर प्रकरण आठवे, निर्णय, दिरंगाईवर मात, श्रीमंत होण्याची सातवी पायरी. आपल्या आयुष्यात अपयशी ठरलेल्या पंचवीस हजारहून अधिक स्त्री पुरुषांच्या अपयशाचे अचूक विश्लेषण करून त्यातील मुख्य वाटणाऱ्या एकतीस कारणांची यादी केली गेली. या यादी, यादीत बऱ्याच वरच्या स्थानावर असणारे एक मुख्य कारण होते, ते म्हणजे निर्णयाचा अभाव. हे कोणत्याही सिद्धांतामधील एखादे विधान नाही, तर ते एक सिद्ध झालेले तथ्य आहे. चालढकल किंवा दिरंगाई हा निर्णयाच्या विरुद्ध दिशेला असणारा माणसाचा शत्रू आहे. प्रत्येकाने त्यावर मात करायला हवी. हे पुस्तक वाचून झाल्यावर किती पटकन आणि नेमका निर्णय घेण्याची तुमच्यात क्षमता आहे हे तुमचे तुम्हाला पडताळून पाहता येईल. त्याचप्रमाणे यात वर्णन केलेली तत्वे अंमलात आणण्यापूर्वी तुम्ही सजगतेने त्याबद्दल विचार कराल. कोट्यवधी डॉलरची संपत्ती मिळवणाऱ्या शेकडो लोकांच्या विश्लेषणातून हे लक्षात आले आहे की त्यापैकी त्यांच्यापैकी प्रत्येकजण निर्णय घेताना तातडीने घेता होता आणि जर गरज भासलीच तर तो निर्णय बदलताना अतिशय सावकाशीने बदलत होता. तेच संपत्ती गोळा करण्यात अपयशी ठरलेले लोक मात्र निर्णय घेताना फार वेळ लावून उशिरा निर्णय घेत आणि बद-, बदलताना मात्र फारसा विचार न करता पटकन आणि वरचेवर बदलून मोकळे होत. याला एखा-, एखादाही अपवाद दिसून आला नाही. हेनरी फोर्ड यांना चटकन निर्णय घेणे आणि ते अतिशय सावकाशीने बदलण्याची सवय होती. त्यांचे हे विलक्षण असे वैशिष्ट्य होते. त्यांचे हे स्वभाव वैशिष्ट्य इतके प्रकर्षाने दिसून येत असे की ते अतिशय दुराग्रही आहेत असे लोकांचे मत बनले होते. त्यांचे सल्लागार बरेचसे ग्राहक हे त्यांच्या मॉडेल टी, जगातील सर्वात कुरूप गाडी, या गाडीचे रूपांतर बदलावे अशी विनंती करत असतानाही आपल्यावर उल्लेखलेल्या स्वभावामुळे त्यांनी त्या गाडीचे उत्पादन चालूच ठेवले होते. त्यांनी या गाडीत बदल करण्यासाठी खूपच जास्त वेळ घेतला होता. पण याच गोष्टीची एक दुसरी बाजू आहे, ती अशी की त्या गाडीच्या मॉडेलमध्ये बदल करणे अत्यावश्यक ठरेपर्यंतच्या काळात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर संपत्ती जमा केली होती. फोर्ड यांच्या या निर्णयापणात निस-, निर्णयीपणात दुराग्रहाची झलक जरी दिसत असली तरी उशिरा निर्णय घेणे आणि त्यात वरचेवर बदल करणे यापेक्षा हा स्वभाव कोणत्या, कोणत्याही चांगलाच म्हणायला हवा. तर अशा प्रकारे पुस्तक वाचा मित्रांनो. हे आहे थिंक अँड रिच ग्रो पुस्तक मराठीमध्ये. ओके, तीन.